श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला धन्यांचा हा उपाय करायचा आहे. तर बघा, यामुळे आपल्या घराची प्रगती ही होत असते, आपल्या घरात सुख समृद्धी येत असते. आपल्या घरात जर नेहमी पैशाची चणचण भासत असेल, पैसा आपल्याकडे येतो परंतु तो टिकत नसेल, तर आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला फक्त यासाठी मुठभर धणे लागणार आहेत. तर बघा, हे धणे आणायचे आहेत आणि या धण्यांचा आपण पूजा कशा प्रकारे करायची आहेत, दुसऱ्या दिवशी त्या धण्यांचा आपल्याला काय करायचं आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ दिवस म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ क्षय किंवा नाश नाही, ज्या गोष्टी कधीच संपत नाही असे मानले जाते की जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी खूप दिवसांपासून शुभ मुहूर्ताची वाट पाहत असाल तर अशा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही जे शुभ कार्य करू शकता. खूप असं महत्त्व या अक्षय तृतीयाला आहे. तसेच बघा, कोणत्याही तिथीला देवी देवतांचं अस्तित्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये असतं आणि त्यामुळे आपण त्या संधीचा लाभ करून घ्यायचा आहे. कारण बघा, आपण इतर वेळी देखील देवी देवतांची पूजा करत असतो, त्यांना काही वस्तू असतात त्या देखील आपण अर्पण करत असतो, फुलं अर्पण करत असतो. परंतु ज्या ज्या तिथीला जे जे उपाय आपण करत असतो तर त्या उपायाचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. म्हणून अशा काही तिथींना आपण हे उपाय आहेत तर ते अवश्य करायचे आहेत. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण सर्वांनी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे आपली घराची स्वच्छता ही आदल्या दिवशीच करायची आहे, कारण माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची आपल्याला विधिवत पूजा करायची असते. त्यामुळे आपण आपल्या घराची अगोदरच स्वच्छता करायची आहे. त्या संदर्भात देखील एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो देखील तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे बघा, लवकर उठल्यानंतर मग आपण आपलं घर आहे तर ते स्वच्छ करायचं आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे. तसेच मग आपली आंघोळ वगैरे करायची आहे. आंघोळ करता वेळेस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे ते नसेल तर मग तुम्ही काळे तीळ थोडेसे टाकले तरी देखील चालेल. आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी लाल कपडे घालायचे आहेत, कारण माता लक्ष्मीला लाल कपडे किंवा लाल कलर हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही लाल कपडे घालू शकता किंवा पिवळे घातले तरी देखील चालेल, कारण श्री हरी विष्णूंना देखील पिवळा कलर हा जास्त आवडत असतो. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही कपडे घातल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ दिल्याने आपल्याला समाजामध्ये मान प्रतिष्ठा ही प्राप्त होत असते. आपल्या मनाची जी काही चंचलता आहे तर ती देखील दूर होते आणि एकाग्रता एकाग्रत आपलं मन हे होत असतं. म्हणून सूर्यदेवांना अर्घ हे नेहमीच द्यायचं आहे. तसेच त्याचप्रमाणे बघा, आपण आपले तुळशी माता आहे तर तिथे देखील आपण जल अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेसमोर एक दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेभोवती आपण तीन वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. तसेच बघा, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी आपला उंबरठा आहे तर त्याची पूजा करायचीच आहे आणि हळदीचं लेपन देखील तुम्ही अवश्य करा, कारण हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरामध्ये जी काही नकार नकारात्मकता येत असते तर ती बाहेरूनच जात असते आणि त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक वातावरण हे निर्माण होत असतं आणि म्हणून हळदीचं लेपन हे देखील आपण अवश्य करायचं आहे. उंबऱ्याची पूजा करायची आहे. दाराशी छोटीशी एखादी रांगोळी देखील आपण काढायची आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर येऊन बसायचं आहे, एक आसन टाकायचं आहे आणि बसायचं आहे. त्याच्यानंतर श्री हरी विष्णू व माता लक्ष्मी यांना आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करता वेळेस तुम्ही पंचामृत घेऊ शकता किंवा दूध घेऊ शकता, दोन्हीपैकी एकाने तुम्ही त्यांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस देखील तुम्ही त्यांचा मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता आणि मग तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. एक दिवा लावायचा आहे, दिवा तुम्हाला तुपाचाच लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि श्री हरी विष्णू व माता लक्ष्मी यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि तुम्ही त्यांना चौरंगावरती ठेवायचं आहे किंवा देवार देवघरामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत किंवा ज्या वस्तू आहेत, पिवळी फुले असतील तर ती देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुळशीपत्र आहे तर ते देखील तुम्ही श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीची देखील तुम्ही अशाच प्रकारे विधिवत पूजा करायची आहे. तसेच माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल हे अतिशय प्रिय आहे, तर माता लक्ष्मीला तुम्ही गुलाबाचं फूल हे देखील अर्पण करायचं आहे. धूप दीप दाखवायचे, अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर यासाठी आपल्याला फक्त मूठभर धने लागणार आहेत. तर तुम्ही हा उपाय सकाळी करायचा असेल तर तुम्ही सकाळी देखील करू शकता. जर तुम्हाला सकाळी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता, कारण अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि हा दिवस पूर्ण शुभ आहे. या दिवशी तुम्हाला काही कॅलेंडर देखील पाहण्याची गरज नाही, कारण हा पूर्ण दिवस शुभ आहे. म्हणून ह्या शुभ दिवशी तुम्ही कोणतेही कार्य किंवा काम करू शकता किंवा नवीन व्यवहार तुम्हाला करायचा असेल, प्लॉट खरेदी करायचा असेल किंवा बिझनेस करायचा असेल तरी देखील तुम्ही कोणताही मुहूर्त न पाहता करू शकता. तर बघा, धणे हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच. आपल्याला फक्त मुठभर धणे लागणार आहेत. जर नसेल तर तुम्ही बाजारामधून आदल्या दिवशीच धणे हे आणायचे आहेत. आणल्यानंतर ते एका वाटीमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. त्याच्यानंतर त्या धण्यांना आपण धूप दीप दाखवायचा आहे, ओवाळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला श्री सुक्तमचं पाठ करायचं आहे. एक वेळा तुम्ही श्री सुक्तमचं पाठ करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टक आहे तर ते देखील तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. आणि समजा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती मोबाईलवरती लावून देखील ते श्रवण करू शकता किंवा तुम्हाला पठण करायचं असेल तर ते तुम्ही पठण करायचं आहे. आणि ते धणे आहेत तर ते तुम्हाला अभिमंत्रित करून घ्यायचे आहेत. आणि मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यातील थोडे धणे हे तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुमच्या महालक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याच्यावरनं तुम्हाला हे धणे आहेत तर ते तुमच्या हातामध्ये घेऊन तीन वेळा तुम्हाला ते ओवाळून घ्यायचे आहेत. म्हणजे तुमच्या तुमच्या देवघराला तुम्हाला तीन वेळा ते धण्याने ओवाळून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही हा जो उपाय आहे धनप्राप्तीसाठी करत असाल तर तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे, कारण तो आपल्या घरातील मेन पुरुष असतो किंवा जी कर्ती महिला आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे की त्यांच्यावरून देखील हे जे धणे आहेत तर ते तुम्हाला त्यांना पाटावरती बसवायचं आहे किंवा तुम्ही देवघरासमोरच बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशा सोडून त्यांचं तोंड हे पूर्वेकडे झालं पाहिजे, अशा प्रकारे त्यांना बसवायचं आहे. आणि हे धणे आहेत तर तुम्हाला त्यांना डोक्यापासून पायापर्यंत तीन वेळा हे धणे त्यांच्यावरून ओवाळून टाकायचे आहे. कारण जो घरातील कर्ता पुरुष असतो तर त्याच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचे अडचणी संकटे हे येऊ नयेत म्हणून आपल्याला हे धणे आहेत तर त्याच्यावरून उतरून घ्यायचे आहेत. कारण लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे खुले होण्यासाठी आपल्याला असं करायचं आहे. तर बघा, आपण जे हातामध्ये धणे घेतलेले आहेत तर ते तुम्ही एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच्यातील थोडे धणे हे आपण घ्यायचे आहेत आणि हा जो आपण उतारा करायचा आहे तर तो करून घ्यायचा आहे. आणि हा उतारा करून झाल्यानंतर आपण त्या धण्यांच्यामध्ये तीन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि भीमसेन कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. कारण भीमसेन कापूर हा आपल्या घरातील निगेटिव्हिटी ही दूर करतो, नकारात्मकता दूर करत असतो आणि लवंगा ह्या लक्ष्मी मातेला आकर्षित करून घेत असतात. म्हणून आपल्याला या तिन्ही वस्तू एकत्र ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर हे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. याचा धूर आहे तर तो आपण संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता आहे तर ती दूर गेली पाहिजे. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये अजून देखील तुम्ही भीमसेन कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत, जेणेकरून धूर हा जास्त झाला पाहिजे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून तुम्हाला हा धूर सर्वत्र पसरवायचा आहे. मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे की जे धणे आपण एका वाटीमध्ये ठेवलेले आहेत तर त्यातील तुम्हाला थोडे धणे घ्यायचे आहेत आणि एक लाल कलरचं कापड घ्यायचं आहे, रेशमी कलरचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर धणे आहेत तर ते तुम्हाला त्याची पोटली बनवायची आहे आणि ती तुम्ही तुमचा मुख्य प्रवेशद्वार आहे ज्यामधून माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. तर आपला मुख्य प्रवेशद्वार खूप महत्त्वाचा आहे आणि त्या त्यामुळेच आपण तिथं जी पोटली आहे तर ती दरवाजाच्या तुम्ही एका साईडला लावू शकता. म्हणजे बघा, आपण घरामध्ये जेव्हा प्रवेश करतो त्यावेळेस आपली जी उजवी बाजू असते त्या साईडला तुम्हाला ही पोटली लावायची आहे. कारण बघा, हे धणे आहेत तर हे आपण अभिमंत्रित केलेले धणे आहेत आणि म्हणूनच आपला मुख्य प्रवेशद्वार खूप महत्त्वाचा असतो आणि त्याच्यावरतीच आपण ही पोटली बांधायची आहे. आणि बघा, त्याच्यानंतर जे थोडे धणे राहिलेले आहेत तर ते धणे तुम्हाला एक लाल क लाल कापड घ्यायचं आहे, रेशमी कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे धणे आहेत तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत, त्याची पोटली बनवायची आहे आणि तिला धूप दीप दाखवायचं आहे. आणि मग ते पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये म्हणजे जिथे आपण पैसा ठेवत असतो त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही धण्यांची पोटली आहे तर ती ठेवायची आहे. बघा, धणे जे आहेत तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. धणे धनाला आकर्षित करत असतात आणि तिजोरीमध्ये आपण हे धणे ठेवल्याने आपल्या धनामध्ये वाढ होते, वृद्धी होते आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे खुले होतात. तर बघा, एकदम साधा आणि सोपा हा उपाय आहे आणि याच्यासाठी जास्त खर्च देखील आपल्याला करायची आवश्यकता नाही, फक्त मुठभर धणे आपल्याला लागणार आहेत. तर बघा, अक्षय तृतीया हा खूप शुभ दिवस आहे आणि या शुभ दिवशी देवी देवतांचे अस्तित्व जास्त प्रमाणात पृथ्वीवर असते आणि अशा वेळेस आपल्याला त्याचा लाभ करून घ्यायचा आहे. तर बघा, हा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा उपाय करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.